छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा शोध घेण्यासाठी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीने आज शिवस्मारक शोध मोहीम सुरू केली दोन हजार सोळा साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवस्मारकाचे जलपूजन केले होते मात्र आठ वर्षे झाले तरी कोणतेही काम झालेले नाही प्रत्यक्षात कामही सुरू केलेले नाही मात्र शेकडो कोटी रुपयांचा निधी खर्च झाला आहे याचा जाब विचारण्यासाठी छत्रपती संभाजीराजे आक्रमक झाले असून हजारो मावळ्यांना घेऊन ते अरबी समुद्र परिसरात जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे यावेळी पोलिसांनी अडवल्यामुळे छत्रपती संभाजीराजे आक्रमक झाल्याचेही पाहायला मिळाले यावेळी बोलताना छत्रपती संभाजीराजे म्हणाले की आम्ही आंदोलन करण्यासाठी नाही आलो कायदा कोणी हातात घ्यायचा नाही तेरा कोटी जनतेसमोर हा विषय घेऊन जायचा आहे जीवित स्मारक जिवंत राहावेत हा माझा प्रयत्न आहे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे इथे स्मारक व्हावं ही सर्व पुढाऱ्यांची इच्छा होती पहिली घोषणा छत्रपती शाहू महाराज यांनी केली मुंबई मनपासमोर महाराजांचे स्मारक उभे राहावे मुंबईसारख्या ठिकाणी जिथे जग पाहिलं तिथे स्मारक झालं पाहिजे अशी इच्छा आहे प्रथम सुशील कुमार शिंदे यांनी आश्वासन नंतर दोन हजार चौदा ला भाजपनेही आश्वासन दिले होते